Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण सप्तशृंगी देवी ट्रस्टमध्ये आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप, व्यवस्थापकांच्या मनमानी कारभाराविरोधात आजपासून आमरण उपोषण. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या सप्तशृंग गडावरील श्री श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टमध्ये व्यवस्थापकांचा मनमानी व बेकायदेशीर कारभार सुरू असून ट्रस्टमध्ये गंभीर आर्थिक गैरव्यवहार, अधिकारांचा गैरवापर आणि कामगार कायद्याची उघड पायमल्ली होत असल्याचा खळबळजनक आरोप करत बेबीबाई जाधव, छगन जाधव यांनी ट्रस्ट प्रशासनाविरोधात आमरण उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात दोन तीन दिवसांपूर्वी व्यवस्थापक तथा कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर यांच्याकडे निवेदन सादर करून एकवीस जानेवारीपासून ट्रस्ट कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार आजपासून ट्रस्टच्या मुख्य कार्यालयासमोर बेबीबाई जाधव, छगन जाधव यांनी ठाण मांडत उपोषणाला सुरुवात केली. उपोषणकर्त्यांनी आरोप केलाय की श्रद्धेच्या नावाखाली ट्रस्टमध्ये बेकायदेशीर व मनमानी कारभार सुरू आहे. निवेदनानुसार आई भगवतीच्या गाभारा जीर्णोद्धार कामामध्ये सुमारे बावीस किलो चांदीची तफावत असल्याचा प्रथम दर्शनी संशय असून हा प्रकार थेट आर्थिक अपहार व भाविकांच्या विश्वासघाताचा आहे. लाखो भाविकांच्या दान देणगीतून आलेली चांदी नेमकी गेली कुठे, याचा जाब ट्रस्ट प्रशासन देणार का, असा थेट सवाल उपस्थित करण्यात आलाय. या प्रकरणी स्वतंत्र लेखापरीक्षण व फौजदारी चौकशी करण्याची ठाम मागणी करण्यात आली आहे. तसेच ट्रस्टमधील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू न करणे, नियमित कर्मचाऱ्यांना कायम आदेश न देणे, पदनिश्चितीशिवाय वेतन देणे, तसेच लाडू विभागातील कर्मचाऱ्यांचे वेतन जाणीवपूर्वक थांबवणे हे प्रकार म्हणजे उघड कामगार पिळवणूक असल्याचा आरोप करण्यात आलाय. कर्मचाऱ्यांवरील मानसिक छळ, धमकावणे, दबावशाही, अपमानास्पद वर्तन हे मानवी हक्कांचे उल्लंघन असून ते तात्काळ थांबवावे अशी मागणीही करण्यात आली आहे. याशिवाय मयत कर्मचाऱ्यांचे मरणपत्र असूनही निर्णय प्रलंबित ठेवणे, पुरी संघावर होणारा छळ व हस्तक्षेप थांबविणे, व्यवस्थापकांचे वेतन कमी करण्यासंबंधी झालेल्या ठरावानुसार चेअरमन यांनी कायदेशीर कार्यवाही करणे, शासकीय लेखा अधिकाऱ्यांमार्फत व्यवस्थापकांच्या वेतन व देयकांची विशेष चौकशी करणे, बेकायदेशीर व नियमबाह्य नियुक्त्या तात्काळ रद्द करणे आणि व्यवस्थापकांकडून ट्रस्टची झालेली आर्थिक हानी वसूल करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करणे आदी एकूण सोळा मागण्यांवर उपोषणकर्ते ठाम आहेत.
हा सांगा, या पोराला काय हे पोरं जर नादान पोरं आहे, यावेळेस जर उपोषण करायची वेळ येते तर मग ह्या व्यवस्थापकाला ठेवायचं का?
जोपर्यंत शासनाकडून न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील असा निर्धार बेबीबाई जाधव व छगन जाधव यांनी व्यक्त केलाय.
हा ज्ञानेश्वर बर्डे, तुमचे सांगा तुमचे काय झालं? त्या पोराचं ऑपरेशन करायला या मनमानी ट्रस्टने पैसा दिला नाही म्हणून त्या पोराला कायमस्वरूपी अपंगत्व आलेलं आहे.
दरम्यान आज विविध आदिवासी संघटनांनी उपोषणस्थळी भेट देत जाधव यांना पाठिंबा दर्शविला.
हे उदाहरण तुमच्या
तसेच सप्तशृंगी गडावरील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते शांताराम सदगीर, विवेक बेनके, दीपक जोरवर, दिलीप बर्डे, योगेश कदम, राजेश गवडी, बाळूबा गवडी, तुषार बर्डे, ट्रस्टचे कर्मचारी, ग्रामस्थ व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उपोषणाला पाठिंबा जाहीर केलाय.
त्या पोराचं ऑपरेशन करायला ह्या मनमानी ट्रस्टने पैसा
महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
दोन हजार पंधरा सोळापासून पाढा चालू आहे, परंतु अद्याप काही लोकांनी वाचा फोडली, परंतु त्या वाचा दाबण्यासाठी विविध त्यांच्यावर प्रयोग केले आणि त्या वाचा दाबल्या गेल्या. तो चांदी लंपास झाल्याचा संशय आहे आणि त्या संशयापायी त्यांची महिन्यापासून तारांबळ उडलेली आहे. सर, चौदा किलो नाही, बावीस किलो नाही, त्याच्यात आठ किलो खिळेच होते, याच्यात सगळेच भरडले जातील. हा मुद्दा डावला, तो मुद्दा डावला, तर म्हटलं आई भगवतीचा न्याय हक्कासाठी मी लढेल, त्यासाठी कोणी मेला तरी चालेल, त्या ठिकाणी कोणीही चोर असेल त्याला सोडलं जाणार नाही. दुसरा मुद्दा जो आहे, ट्रस्ट कर्मचाऱ्यांना सातवं वेतन लागू करा, त्यांना थकबाकीसह अदा करा. आता राज्यामध्ये केंद्रामध्ये आठवं वेतन आयोगाची तयारी आहे.
अ, मी सुदाम किसन भोये, परिवर्तन कामगार सेना राज्य कार्यकारिणी सदस्य. आज या ठिकाणी श्री सप्तशृंगी निवासानी निवासिनी देवी ट्रस्ट कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी व व्यवस्थापक यांच्या मनमानी कारभाराविरोधात जे काही बेमुदत आमरण उपोषण आहे, त्या उपोषणाला आमच्या सर्वांच्या वतीने जाहीर पाठिंबा आम्ही द्यायला या ठिकाणी आलो आहोत. आणि जी काही परिस्थिती गडावरती चालू आहे, जे काही हिंदू बाबाप्रमाणे जे काही वागणूक या ठिकाणी चालू आहे, त्याला आम्ही पूर्ण जाहीर निषेध करतो. आणि जोपर्यंत त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल होत नाही किंवा त्याला ह्या ठिकाणी काढलं जात नाही, तोपर्यंत आम्ही यांचा पुरेपूर आम्ही या ठिकाणी यांना पाठिंबा जाहीर करत आहोत. धन्यवाद.
सर्वांना जय आदिवासी, जय भीम. अ, जो इथं गडावरती प्रकार चालू आहे, जो इथं आदिवासी बांधवावर अन्याय होऊ राहिला, त्या त्याचा पहिल्यांदा आम्ही विरोध करतो आणि आदिवासी रावण साम्राज्याकडून आम्ही अ, याला पाठिंबा जाहीर करतो.
आपलं नाव काय?
अ, माझं नाव विशाल दशरथ जोपळे, मी आदिवासी रावण साम्राज्याचे संस्थापक अध्यक्ष.
भगवान दत्तू शिंगाडे.
तुम्ही अ, याचे कर्मचारी ना, ट्रस्टचे कर्मचारी?
हा, ट्रस्टचे कर्मचारी आम्ही.
तुमचा काल पगार जमा झाला?
हां, आम्हाला कुठलीही पूर्वसूचना न देता आमचा पगार जमा कर करण्यात आला आणि आमचा तीन वर्षापासून अ, पगार थांबवलेला होता, पन्नास टक्के पगार थांबवलेला होता. कुठलीही पूर्वसूचना नव्हती दिली.
मग आता पग पगार कधी जमा झाला?
काल काल दुपारी जमा झाला.
किती पगार जमा झाला?
माझा चौऱ्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी.
आपलं काय नाव?
ज्ञानेश्वर शांताराम चव्हाण.
तुमचा पण पगार थांबलेला होता का?
हो.
बरं, तुमचा किती पगार मिळाला, जमा झाला?
एक लाख एक हजार दोनशे अडतीस रुपये.
म्हणजे ह्या उपोषणाच्या धास्तीनेच तुमचा पगार जमा झाला असं म्हणता येईल का?
हो.
गट ग्रामपंचायत सदस्य बेबीताई जाधव व सामाजिक कार्यकर्ते छगन जाधव आज जे उपोषणाला बसले आहे, आदिवासी समाजाच्या विविध मागण्यासाठी, त्यांची पगारवाढ असो, त्यांचा व्यवस्थापकचा होणारा त्यांचा मनमानी कारभार असो, व्यवस्था त्यांच्यावर धाक आणि धाक आणि दडपशाहीच्या व्यवस्थापक त्यांच्यावर आरोप करता, त्याच्याविरुद्ध आमच्या वतीने पुऱ्या गावकरीचा पाठिंबा छगन जाधव सर व बेबीताई जाधव यांच्या पाठीमागं आहे.
या ठिकाणी शिवसेनेचे नवनाथ काका बेनके हे आहेत, ते त्यांनी जाहीर पाठिंबा दिला, ते काय सांग बोलतायत?
पूर्ण व्यापाऱ्यांचा आणि गाव ग्रामस्थांचा त्यांना पाठिंबा आहे आणि या अन्यायाला वाचा फुटलेच पाहिजे.
या ठिकाणी अ, व्यापारी संघटनेचे सदस्य आहेत रामप्रसाद बत्तासे, ते माहिती आहेत.
जे छगन जाधवनी बावीस किलो चांदीचा तफावतीचा विषय घेतलेला आहे, या चांदीची तफावतीची जर चौकशी योग्य पद्धतीने लागली तर याच्यात छोट्या माशापासून तर सर्व मोठे मासे गळाला लागू शकतात. आणि माझी जिल्हा न्यायाधीशांना खरोखर मागणी आहे तर त्या चांदीच्या विषयाची सर्व योग्य ती चौकशी करून त्याच्यात जे बी दोषी आढळ आढळतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
या ठिकाणी आदिवासी विकास सोसायटीचे शांताराम गवळी हे या ठिकाणी आहेत, ते त्यांचाही या उपोषणासाठी पाठिंबा आहे, ते आपलं मत व्यक्त करतायत.
नांदुरी आदिवासी कडे व्हाईस चेअरमन म्हणून मी छगन जाधव आणि बेबीताई जाधव यांना मी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. कारण ट्रस्टवर आदिवासी कर्मचारी तीन वर्षापासून पगार झालेला नाही अजून आजपर्यंत. त्यांनी काल पगार त्या टाकून दिला चार कर्मचाऱ्यांचा, बाकी उर्वरित सात कर्मचारी अजून पगारापासून वंचित आहे. आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे बैठक केली, स्वतः व्यवस्थापक संघ चर्चा केली, त्यांचा पगार पाणी पगार देऊन टाका तीन वर्षापासून, पण त्यांनी म्हणे पगार देताना याच्यावर चौकशी चालू आहे म्हणे पगार देतात. आम्ही वेळोवेळी मागणी करून सुद्धा त्यांनी केलं नाही. त्याचं श- शस्त्र म्हणून अ, बेबीबाई जाधव आणि अ, छगन जाधव यांनी हे उपोषणाचा आसरा उठवला आहे.
काही युवा कार्यकर्ते पण या ठिकाणी आहेत, त्यांचाही पाठिंबा आहे. बोला.
छग छबीबाई छग बेबीबाई जाधव यांना माझा जाहीर पाठिंबा आहे.
बेबीबाई जाधव.
साई बेनके आहेत.
या ठिकाणी सप्तशृंगी गडावरील ग्रामपंचायत सदस्य बेबीबाई जाधव व सामाजिक कार्यकर्ते छगनराव जाधव यांनी बेमुदत आमरण उपोषण या ठिकाणी केले आहे. यांच्या जाहीर मागण्या आहे, या ठिकाणी कर्मचाऱ्यांवरती होणारा त्रास व अन्याय त्याला कुठेतरी वाचा फुटावी यासाठी त्यांनी या आमरण उपोषण पुकारलेले आहे. भरपूर कर्मचारी आहे या ठिकाणी, त्यांना समानतेची वागणूक मिळत नाही, त्यांना राजवट आणि हुकुमशाहीच्या दडपणाखाली जगावं लागतं. त्यांच्या मागण्या ते घेऊन गेल्यानंतर त्यांना कुठे प्रशासनाकडून न्याय मिळत नाही ट्रस्टच्या. तर या सर्व सर्व आमच्या गावकऱ्यांच्या वतीने एक युवा म्हणून सर्व युवकांचा, ग्रामस्थांचा व व्यापारी वर्गाचा या ठिकाणी सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टच्या हुकुमशाही विरोधात, या राजवटी विरोधात आमच्या गावाचा संपूर्ण पाठिंबा या ठिकाणी बेबीबाई जाधव यांना आहे.
तुमचा त्यांना पाठिंबा आहे ना?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.